नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला जेवणाला चव वाढवणारी रेसिपी करायची. त्याच्यासाठी मी लाल मिरच्या घेतल्यात भरपूर, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि भरपूर असा लसूण घेतला आहे आणि एक छोटासा लिंबाचा तुकडा घेतला आहे. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण मी सोलून घेतलेला नाही आहे, फक्त हातावरती चोळून त्याची साल जेवढी निघेल तेवढी काढून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला मिरच्या आणि खोबरं जे आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसंच टाका, कारण आपले मिरचीचे जे क्वांटिटी आहे ना ती थोडीशी कमी. त्यानंतर ना आपल्याला साखर टाकायची. साखरही एकदम थोडीशी टाकायची, छोटा अर्धा चमचा आपल्याला साखर टाकायची. त्यानंतर ना जे लिंबू आपण घेतलं होतं ना ते पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा थेंबही न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे वाटून घेतलेलं आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला हेही कमेंट करून नक्की सांगा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्रायबर खूप मोठं मोलाचं असतं. त्याच्यामुळे नक्की एक सबस्क्राईब करा, फार वेळ लागत नाही हो सबस्क्राईब करायला, त्याच्यामुळे नक्की करा. त्यानंतर ना आपण हे जे वाटून झालेलं आहे मिरची आहे ना ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी आता एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेली आहे. हे रेसिपीसाठी आपल्याला गॅसचा वापर करायला लागत नाही अजिबात. बिना गॅसने ही रेसिपी आपली तयार होते, तेही अगदी चविष्ट. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचे. आधी अर्धी पळीच टाकायचे, सगळं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतरनं जर का लागलं तर आणखी थोडंसं तेलाचा वापर आपल्याला ह्याच्यामध्ये करायचा आहे. खायला बघा किती छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आमच्या इकडं ह्याला लसणाची मिरची म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. अजिबात आपल्या जेवणाला चव नसेल किंवा तोंडाला चव नसेल, आजारी असाल तर त्यावेळेस जर तुम्ही ही रेसिपी केली ना तर तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाल, गॅरंटी देते मी. त्याच्यामुळे नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी. तर मी आणखी थोडंसं तेल टाकलेलं आहे, मला तेल थोडं कमी वाटत होतं म्हणून. आता हे मिक्स करायचं आहे आणि हे असंच आपण एका वाटेत ठेवा किंवा डब्यात ठेवा, कशातही तुम्ही ठेवू शकता. फक्त एवढंच करायचं की ह्याला कुठल्याही प्रकारच्या कालवणाचा वगैरे हात किंवा पाण्याचा हात लावायचा नाही आहे. अगदी महिनाभर टिकते ही, तुम्ही नक्की करून बघा. आपली रेसिपी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.